निळ्या कास्टमध्ये अण्णा यमगर सांगलीचे पैलवान आहेत.
लाल कास्टमध्ये येत आहेत ते shivraj rakshe pailwan नांदेडचे.
एक प्रेक्षणीय कुस्ती.
निळ्या कास्टमध्ये अण्णा यमगर सांगलीचे पैलवान आहेत.
अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागले कर्जतकड.
एक प्रेक्षणीय कुस्ती. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागले कर्जतकड.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचं आहे. रमेश
दादा शेळके व्यासपीठावरती या.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.
रमेश भैरवाळ बीड लाल कास्टूम,
दादा दादा शेळके व्यासपीठावरती या.
रमेश रमेश भैरवाळ
पृथ्वीराज पाटील मुंबई
छह में के पकड़.
बीड लाल कास्टूम,
निळा कास्टूम तयार राहायचा आहे.
दत्तात्रय आप्पा दत्तात्रय गलांडे आप्पा यांनी पाच हजार रुपये दत्तात्रय आप्पा दत्तात्रय गलांडे आप्पा यांनी पाच हजार
पृथ्वीराज पाटील मुंबई निळा कास्टूम तयार राहायचा आहे.
विकास गटकळ धाराशिव लाल कास्टूम,
रुपयाचं बक्षीस दादा शेळकेला जाहीर केलेलं आहे व्यासपीठावरती.
शुभम माने सोलापूर निळा कास्टूम तयार.
विकास गटकळ धाराशिव लाल कास्टूम, शुभम माने सोलापूर निळा कास्टूम तयार राहा.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय भूषण करसुडे भंडारा लाल कास्टूमध्ये तयार राहायचंय. चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय भूषण करसुडे भंडारा लाल कास्टूमध्ये तयार राहायचंय.
फोटोग्राफर्स फिरता राहायचं आहे. फोटोग्राफर फिरता राहा.
फोटोग्राफर्स फिरते राहायचं.
प्रकाश धाईगुडे नांदेड
अखाड़ा क्रमांक दो,
या
निळ्या कास्टूमध्ये तयार राहायचंय.
फोटोग्राफर फिरते राहा.
एक चार से आगे बढ़ती हुई कुश्ती.
गुणफलक सात झिरो चालू कुस्तीचा.
या.
गुणफलक सात झिरो चालू कुस्तीचा.
चार गुण वसूल केले. लाल कास्टूममध्ये shivraj rakshe खेळतोय.
चार गुण वसूल केले.
निळ्या कास्टूममध्ये अण्णा यमगर.
लाल कास्टूममध्ये shivraj rakshe खेळतोय, निळ्या कास्टूममध्ये अण्णा यमकर.
पुन्हा कुस्तीवर ताबा, दोन गुण वसूल भारंदाज
पुन्हा कुस्तीवर ताबा, दोन गुण वसूल भारंदाज
आणि पुन्हा भारद्वाज. रेफरी मंगेश डोंगरे.
आणि पुन्हा भारंदाज रेफरी मंगेश डोंगरे सर.
हॅलो. अवघ्या चौदा ते चोवीस सेकंदामध्ये कुस्ती संपली.
हॅलो,
अवघ्या
संपलेल्या कुस्तीमध्ये
झिरो दोन.
चौदा ते चोवीस सेकंदामध्ये कुस्ती संपली.
shivraj rakshe पैलवान विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये shivraj rakshe pailwan विजयी.
रमेश भैरवाळ लाल कास्टूममध्ये या.
गुणफलक नऊ झिरो.
रमेश भैरवाळ लाल कास्टूमध्ये
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर निळ्या कास्टूममध्ये या.
गुणफलक नऊ झिरो.
या, पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर निळ्या कास्टूममध्ये या.
आणखी एक तुफानी कुस्ती.